श्रोते हो, मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की गुलाबी गोठवणाऱ्या थंडीत पहुडलेलं नदीचं खळखळणारं पात्र, गुलाबी गोठवणाऱ्या थंडीत पहुडलेलं नदीचं खळखळणारं पात्र, अंधार पांघरून उजेडाच्या प्रतीक्षेत उभी असलेली रात्र, अंधार पांघरून उजेडाच्या प्रतीक्षेत उभी असलेली रात्र, अशी ही गुलाबी थंडी. आणि मी दुसऱ्या चारोळीमध्ये लिहिलंय की थंडीत गोठलेल्या गंधाळलेल्या पहाटे, थंडीत गोठलेल्या गंधाळलेल्या पहाटे मंद वाऱ्याची झुळूक स्पर्शून गेली. थंडीत गोठलेल्या गंधाळलेल्या पहाटे मंद वाऱ्याची झुळूक स्पर्शून गेली. गवाक्षातून डोकावला एक किरण, गवाक्षातून डोकावला एक किरण, नि ती मला आणखी घट्ट बिलगून गेली, नि ती मला आणखी घट्ट बिलगून गेली. तर गुलाबी थंडीच्या अनुषंगानं मी माझ्या पुढच्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की थंडीत गोठलेली रम्य पहाट, थंडीत गोठलेली रम्य पहाट, धुक्यात हरवलेली नागमोडी पायवाट, थंडीत गोठलेली रम्य पहाट, धुक्यात हरवलेली नागमोडी पायवाट. तर अशी ही गुलाबी थंडी आपण आपल्या आजच्या या शोमध्ये शब्दबद्ध करत आहोत. आणि आजच्या शोमधल्या पुढच्या एका कवितेकडे वळूयात, ज्या सुंदर आणि अप्रतिम अशा कवितेमध्ये अंजना कर्णिक मॅडम लिहित आहेत माटुंगा मुंबई येथून. अंजना कर्णिक मॅडम यांनी माटुंगा मुंबई येथून लिहिलंय, गुलाबी थंडीचा मास तनमना उभेची आस, गुलाबी थंडीचा मास तनमना उभेची आस, जीव होतो कासावीस तुझ्या येण्याचा भास. वाह, जीव होतो कासावीस तुझ्या येण्याचा भास, ही गारव्याची खुमारी अंगांगी उठे शिरशिरी, ही गारव्याची खुमारी अंगांगी उठे शिरशिरी, मितवारे ओढ अंतरी, मितवारे ओढ अंतरी, चल मिटवून टाकू दुरी, चल मिटवून टाकू दुरी, चल मिटवून टाकू दुरी. वाह, तर गुलाबी थंडीची तनामनाला लागलेली आस, जीवाचा झालेला कासावीसपणा मॅडमनी अप्रतिमरित्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेला होता. श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये आसावरी कुलकर्णी मॅडम लिहित आहेत ठाणे पश्चिम येथून. आसावरी कुलकर्णी मॅडम यांनी ठाणे पश्चिम येथून लिहिलंय की थंड गुलाबी गारवा वारा वाहतो मारवा, थंड गुलाबी गारवा वारा वाहतो मारवा, थेंब पानात लाजती पुन्हा. वाह, थेंब पानात लाजती पुन्हा, इंद्रधनुची अभिलाषा उन्हा, इंद्रधनुची अभिलाषा उन्हा. वाह वाह. तर थंड गुलाबी गारव्यामध्ये वाहणारा वाऱ्याचा मारवा आणि थेंब पानात लाजती पुन्हा, त्याला इंद्रधनुची अभिलाषा उन्हा, इंद्रधनुची जी उन्हाची अभिलाषा आहे ती त्याला असते. असं अप्रतिम असं शब्दांकन मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये प्रज्ञा सौदत्ती मॅडम लिहित आहेत गोरेगाव रायगड येथून. प्रज्ञा सौदत्ती मॅडम यांनी गोरेगाव रायगड येथून लिहिलंय की गुलाबी थंडी आणि रात्रीचा तो गारवा, गुलाबी थंडी अन रात्रीचा तो गारवा, काहींची गोड स्वप्न वाऱ्याचा सूर मारवा, काहींची गोड स्वप्न वाऱ्याचा सूर मारवा. गुलाबी थंडीत दवबिंदू पहुडले काहीशे अलवार, गुलाबी थंडीत दवबिंदू पहुडले काहीशे अलवार. क्षणिक पण मोती सम, क्षणिक पण मोती सम, प्रसन्न माळरानाचं आवार, प्रसन्न माळरानाचं आवार. वा. तर गुलाबी थंडी आणि रात्रीचा तो गारवा, काहींची गोड स्वप्न वाऱ्याचा सूर मारवा. खूप अप्रतिम सुंदर गुलाबी थंडीचं वर्णन मॅडमच्या या अप्रतिम अशा कवितेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये प्रतिभा गौपाले मॅडम यांनी प्रीत या नावाने लिहिले नागपूर येथून. प्रतिभा गौपाले मॅडम लिहित आहेत प्रीत या नावाने नागपूर येथून की गुलाबी थंडी अन धुके पसरले दाट, गुलाबी थंडी अन धुके पसरले दाट, सख्या तुझी किती सांग पाहू मी वाट. वाह. सख्या तुझी किती सांग पाहू मी वाट, तुझ्यात मी गुंतले तू गुंतलास कामात, तुझ्यात मी गुंतले तू गुंतलास कामात. थंडीच्या दिवसातही येना सख्या गावात, थंडीच्या दिवसातही येना सख्या गावात, येना सख्या गावात. तर गुलाबी थंडी, पसरलेलं दाट असं धुकं आणि त्या गुलाबी थंडीमध्ये विरहाचे भाव मांडणारी मॅडमची ही अप्रतिम आणि सुंदर शब्दरचना असलेली रचना होती श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये बंडोपंत दी कुलकर्णी सरांनी सोलापूर येथून लिहिलंय. बंडोपंत दी कुलकर्णी सर लिहित आहेत सोलापूर येथून की साजनाने टेकले मस्तक खांद्यावर, साजनाने टेकले मस्तक खांद्यावर, स्पर्शाने भरली ऊब सर्वकष अंगात. वाह. स्पर्शाने भरली ऊब सर्वकष अंगात, होता जो बंड गुलाबी थंडीचा देहात, होता जो बंड गुलाबी थंडीचा देहात, विरला तो अनाहुत रुची पेरून मनात. वाह. विरला तो अनाहुत रुची पेरून मनात. सर पुढं असं लिहितायत की त्या आठवणी मना केले व्याकुळ, त्या आठवणी मना केले व्याकुळ, रोमांच अन शिरशिरी भरली अंगात, रोमांच अन शिरशिरी भरली अंगात, शीतलहरींना उरला न ठाव कशात, शीतलहरींना उरला न ठाव कशात, गुलाबी थंडी आसुसली प्रेम अभिजात, गुलाबी थंडी आसुसली प्रेम अभिजात, प्रेम अभिजात. खूप अप्रतिम आणि सुंदर भाव मांडणारी सरांची ही रचना होती की साजनाने टेकले मस्तक खांद्यावर, स्पर्शाने भरली ऊब सर्वकष अंगात. तर साजनाने जेव्हा मस्तक खांद्यावर टेकलं तेव्हा त्या स्पर्शानं ऊब जी आहे ती अंगामध्ये भरली आणि जी गुलाबी थंडी होती त्या थंडीचा देहातलं जे बंड आहे ते अनाहूतपणे विरलं. खूप अप्रतिम सुंदर असं गुलाबी थंडीचं वर्णन करणारी सरांची ही रचना होती श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये विजय रमेश बामुगडे सर लिहित आहेत पुणे इथून. विजय रमेश बामुगडे सरांनी पुणे इथून लिहिलंय. सर लिहित आहेत की गुलाबी थंडीचे गारवारे कापरं भरवितात अंगावरी तारे. गुलाबी थंडीचे गार वारे कापरं भरवितात अंगावरी तारे. भुरभुरले धुके वाट अडविते, भुरभुरले धुके वाट अडविते, सूर्यही लाजतो कोवळे किरण देते, सूर्यही लाजतो कोवळे किरण देते. हातात चहा पोहे गरम, हातात चहा पोहे गरम, संगतीत मित्रांची गप्पा सरम, संगतीत मित्रांची गप्पा सरम, उबदार शालीत लपून बसावे, उबदार शालीत लपून बसावे, थंडीच्या सरींनी मन गुंजावे, थंडीच्या सरींनी मन गुंजावे. वाह! तर गुलाबी थंडी कशी असते हे पहिल्या चार ओळीमध्ये शब्दबद्ध करून सरांनी दुसऱ्या चार ओळीमध्ये हातात चहा, गरम पोहे आणि मित्रांच्या गप्पांची मैफिल अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये गणेश गजानन केणे सरांनी गोरसई, पोस्ट वडपे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून लिहिलंय. गणेश गजानन केणे सर लिहित आहेत गोरसई, वडपे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून की वातावरणात सुटे थंडगार तो गारवा, वातावरणात सुटे थंडगार तो गारवा, स्पर्श होताच अंगाला घुमे मनात पारवा. वाह! स्पर्श होताच अंगाला घुमे मनात पारवा, कुडकुडणारी थंडी झोंबे शरीराला भारी, कुडकुडणारी थंडी झोंबे शरीराला भारी, ऊब मिळण्या अंगाला धडपडतात सारी, ऊब मिळण्या अंगाला धडपडतात सारी, धडपडतात सारी. तर तो गारवा, थंडगार गारवा आणि त्याचा अंगाला स्पर्श झाल्यानंतर भरलेली हुडहुडी आणि त्या हुडहुडीला ऊब मिळाल्यानंतर त्या ऊब मिळण्यासाठी धडपडणारे सर्वजण सरांनी अप्रतिमरित्या त्यांच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेले होतं. आणि याबरोबरच पुढच्या कवितेकडे वळूया, ज्यामध्ये निर्मला विष्णू दापसे मॅडम लिहित आहेत माजलगाव येथून. निर्मला विष्णू धापसे मॅडम यांनी माजलगाव येथून लिहिलंय, गुलाबी थंडीतील गारवा झोंबतो माझ्या अंगाला, गुलाबी थंडीतील गारवा झोंबतो माझ्या अंगाला, आठवण तुझी येताच हसते मी माझ्या मनाला, थंडीतील गारवा अंगावर शहारतो, मग तुझ्या प्रेमाची ऊब मला सावरते, मग तुझ्या प्रेमाची ऊब मला सावरते. तर खूप अप्रतिम सुंदर असं गुलाबी थंडीचं वर्णन मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं की आठवण तुझी येताच हसते मी माझ्या मनाला. खूप सुंदर अशी ही रचना होती. आणि याबरोबरच पुढच्या एका रचनेमध्ये प्रदीप बडदे सरांनी नवी मुंबई येथून लिहिले. प्रदीप बडदे सर लिहित आहेत नेरूळ नवी मुंबई येथून, अशा गुलाबी थंडीत तुझे लाजणे बुजणे, अशा गुलाबी थंडीत तुझे लाजणे बुजणे, घोर लावून जीवाला जाऊ नकोस साजणे. वाह, घोर लावून जीवाला जाऊ नकोस साजणे, स्वप्न सजलेली रात्र झाली जीवाची काहिली. वाह, स्वप्न सजलेली रात्र झाली जीवाची काहिली, अंग भरल्या देठाची रात राणी मी पाहिली, अंग भरल्या देठाची रात राणी मी पाहिली, रात राणी मी पाहिली. वाह वाह वाह. आणि खरंच की अशा या गुलाबी थंडीत तुझं लाजणं बुजणं आणि तू जीवाला घोर लावून जाऊ नकोस. स्वप्न सजलेली ही रात्र आहे आणि यामध्ये जीवाची काहिली होते, त्यातच अंग भरल्या देठाची रात राणी मी पाहिली. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. पुढच्या आपण एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये पांडुरंग खंडू म्हस्के सर लिहित आहेत डाळिंब तालुका दौंड जिल्हा पुणे येथून. पांडुरंग खंडू म्हस्के सरांनी डाळिंब तालुका दौंड जिल्हा पुणे येथून लिहिलंय की हुडहुड ही भरली लागता थंडीची चाहूल, हुडहुड ही भरली लागता थंडीची चाहूल, असे गुलाबी बोचरी पाडे मनास ती भूल. वाह, हुडहुड ही भरली लागता थंडीची चाहूल, असे गुलाबी बोचरी पाडे मनास ती भूल, थंडी लाजरी साजरी गोड गुलाबी गोजरी. क्या बात आहे. थंडी लाजरी साजरी गोड गुलाबी गोजरी, हवी हवीशी वाटणारी सदा मनी बोचणारी, सदा मनी बोचणारी. वाह वाह. तर हुडहुडी भरली की आपल्याला थंडीची चाहूल लागते आणि ती गुलाबी असते, बोचरी असते, ती मनाला भूल पाडते आणि ती गोड गुलाबी गोजिरी अशी थंडी कधी हवी हवीशी वाटते तर कधी बोचणारी वाटते. अशी ही गुलाबी थंडी सरांनी खूप अप्रतिमरित्या आपल्या या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली होती. आणि याबरोबरच पुढच्या कवितेकडे वळूया, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून. मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिलंय, गुलाबी थंडीत तुझीच आठवण, तुझी गोड मिठी, त्या गोड मिठीत तुझ्या सानिध्यात तुझ्यात विरघळून तुझीच होऊन जाणे, अशी गोड गुलाबी थंडी. वाह.
गुलाबी थंडीत तुझीच आठवण, तुझी गोड मिठी, त्या गोड मिठीत तुझ्या सानिध्यात तुझ्यात विरघळून तुझीच होऊन जाणे, अशी गोड गुलाबी थंडी. तर खूप अप्रतिम सुंदर अशी प्रेमभाव मांडणारी मॅडमची ही अप्रतिम अशी कविता होती श्रोते हो. आणि याबरोबरच श्री उमेश गुलाबराव धसके सरांनी दौलतनगर सातारा इथून लिहिले. श्री उमेश गुलाबराव धसके सर लिहित आहेत दौलतनगर सातारा इथून, ती पहाट ही आज शहारून गेली. क्या बात आहे. ती पहाट ही आज शहारून गेली, गुलाबी थंडीच्या मिठीत हळुवार कैद झाली. वाह. ती पहाट ही आज शहारून गेली, गुलाबी थंडीच्या मिठीत हळुवार कैद झाली. शहारली सृष्टी आणि उठती रोमांच अंगी, शहारली सृष्टी आणि उठती रोमांच अंगी, थंडी ती बहरली आता नानाविध रंगी, थंडी ती बहरली आता नानाविध रंगी. सरांनी पुढं असं लिहिलंय की ओठांना प्रियेच्या स्पर्शून ती गेली, ओठांना प्रियेच्या स्पर्शून ती गेली, गालावरच्या केसांना झुलवून ती गेली. वाह. गुलाबी थंडी अन खळाळ त्या वाऱ्यात, गुलाबी थंडी अन खळाळ त्या वाऱ्यात, आज प्रिया माझी चिंबचिंब न्हाली, आज प्रिया माझी चिंबचिंब न्हाली, चिंबचिंब न्हाली. वाह. तर खूपच अप्रतिम आणि सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. सुंदर अशी ही गुलाबी थंडीच्या अनुषंगानं सरांनी पाठवलेली प्रेमकविता होती, ज्यामध्ये अप्रतिम असं शब्दांकन होतं की शहारली सृष्टी आणि उठती रोमांचांगी, थंडी ती बहरली आता नानाविध रंगी. तर थंडी जी नानाविध रंगांनी बहरते, थंडी जिच्यामुळे पहाट शहारते, थंडी जी गुलाबी थंडीच्या मिठीमध्ये ती पहाट कैद होऊन जाते. खूप अप्रतिम अशी ही शब्दरचना होती श्रोते हो. आणि याबरोबरच गुलाबी थंडीच्या अनुषंगानं पुढच्या एका अप्रतिम अशा कवितेमध्ये सौ प्रांजली प्रवीण काळबेंडे मॅडम लिहित आहेत काव्यप्रांजू या नावाने वसई येथून. सौ प्रांजली प्रवीण काळबेंडे मॅडम यांनी काव्यप्रांजू या नावाने वसई येथून लिहिले. मॅडम लिहित आहेत की मैत्री गुलाबी थंडीची स्पर्श झालर हळवी. वाह. मैत्री गुलाबी थंडीची स्पर्श झालर हळवी, साज फुलतो सृष्टीचा दवबिंदू नक्षी नवी, साज फुलतो सृष्टीचा दवबिंदू नक्षी नवी, अलवार सूर्य तेज धुक्यामुळे लपलेले, अलवार सूर्य तेज धुक्यामुळे लपलेले, मृदू थंडीचा गारवा गाव स्वप्नांचे हेरले, मृदू थंडीचा गारवा गाव स्वप्नांचे हेरले, गाव स्वप्नांचे हेरले. वाह. आणि गुलाबी थंडी मैत्री गुलाबी थंडीची स्पर्श झालर हळवी. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या अप्रतिम अशा कवितेमध्ये होतं श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.